S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत. सोलापूर महानगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवक निवडीची प्रतीक्षा अखेर संपली आहे. शुक्रवारी झालेल्या विशेष सभेत भारतीय जनता पार्टीच्या आठ आणि एम I am पक्षाच्या एका सदस्याची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली आहे. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर पार पडलेल्या पहिल्याच आमसभेत ही प्रक्रिया पार पडली. सभागृह नेते नरेंद्र काळे यांनी भाजपच्या वतीने उमेदवारांची यादी वाचन करून दाखवली, ज्याला महापौर विनायक कोंड्याल यांनी मंजुरी दिली. भाजपचे आठ स्वीकृत नगरसेवक याप्रमाणे: रोहिणी तडवळकर, अक्षय अंजिखाने, मनीष केत, वृषाली चालुक्य, श्रीनिवास दायमा, रुद्रेश बोरामणी, ऋषिकेश म्हेत्रे, ज्ञानेश्वर मॅकल. एम I एमचे स्वीकृत नगरसेवक नयूम सालार. नियमाप्रमाणे महानगरपालिकेतील एकूण निवडून आलेल्या सदस्यांच्या संख्येवर स्वीकृत जागांचे वाटप केले जाते. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपला सत्याऐंशी जागांवर विजय मिळवल्याने त्यांच्या वाट्याला नऊ जागा आल्या आहेत. आज आठ सदस्य निवडण्यात आले. येणाऱ्या काळात आणखी एका सदस्याची निवड होऊ शकते, तर एम I एमच्या संख्याबळानुसार त्यांना एका जागेवर संधी मिळाली आहे. निवड झालेल्या नूतन सदस्यांचे त्यांच्या संबंधित पक्षांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जल्लोषात स्वागत करत अभिनंदन केले. विविध क्षेत्रातील अनुभवी चेहऱ्यांना संधी देऊन भाजपने शहराच्या विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न केल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष, सोलापुरातील बी आर न्यूजचे संचालक मनीष केत यांना भारतीय जनता पार्टीने स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिली आहे.